आई राजा उध उद येडसईचा उध उध सिद्धनाथचा चांगलो. चला र आराध्यानु चला जोगव्याला जाऊ, चला र आराध्यानु चला जोगव्याला जाऊ, जोगव्याला जाऊ आईचा जोगवा घेऊ, जोगव्याला जाऊ आईचा जोगवा घेऊ. चला र आराध्यानु चला जोगव्याला जाऊ, चला र आराध्यानु चला जोगव्याला जाऊ, जोगव्याला जाऊ आईचा जोगवा घेऊ. माझ्या पराडीत कुणी वाढील या पीठ, माझ्या पराडीत कुणी वाढील या पीठ, वाढील या पीठ रस्ता राऊळाच्या नीट, वाढील या पीठ रस्ता राऊळाच्या नीट. जोगव्याला जाऊ आईचा जोगवा घेऊ, जोगव्याला जाऊ आईचा जोगवा घेऊ. माझ्या पराडीत कुणी वाढील या गहू, माझ्या पराडीत कुणी वाढील या गहू, वाढील या गहू सुखी ठेव बहीण भाऊ, वाढील या गहू सुखी ठेव बहीण भाऊ. जोगव्याला जाऊ आईचा जोगवा घेऊ, जोगव्याला जाऊ आईचा जोगवा घेऊ. माझ्या पराडीत कुणी वाढिली या डाळ, माझ्या पराडीत कुणी वाढिली या डाळ, वाढिली या डाळ सुखी ठेव मुलं बाळ, वाढिली या डाळ सुखी ठेव मुलं बाळ. जोगव्याला जाऊ आईचा जोगवा घेऊ, जोगव्याला जाऊ आईचा जोगवा घेऊ. माझ्या पराडीत कुणी वाढील झोंझळ, माझ्या पराडीत कुणी वाढील झोंझळ, वाढील झोंझळ आईचा घालूया गोंधळ, वाढील झोंझळ आईचा घालूया गोंधळ. जोगव्याला जाऊ आईचा जोगवा घेऊ, जोगव्याला जाऊ आईचा जोगवा घेऊ.
झालं गाणं?
झालं. चार.